नमस्कार मंडळी, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतून प्रेक्षकांच्या मनात स्थान मिळवणारी लोकप्रिय अभिनेत्री रेश्मा शिंदे हिने अनेक मालिकांमधून प्रेक्षकांची मनं जिंकली. तिची लगोरी ही मालिका देखील चांगलीच गाजली होती. त्यानंतर ती रंग माझा वेगळा या मालिकेतून घराघरात पोहोचली. तिच्या या भूमिकेला प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद मिळाला होता. रेश्मा सोशल मीडियावरही सक्रिय असते. तिचा बराच मोठा चाहता वर्ग आहे. मात्र रेश्माबद्दल काही अफवा देखील पसरवण्यात आल्या होत्या. आता रेश्माने त्या अफवांवर भाष्य केलं आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेने आता 12 वर्षाचा लीप घेतलाय. ही मालिका 12 वर्ष मागे गेलीय. यात आता जानकी आणि ऋषिकेश यांची लव्ह स्टोरी पाहायला मिळणार आहे. त्यानिमित्ताने रेश्माने दिलेल्या मुलाखतीत तिने तिच्या आयुष्यातील मोठी अफवा सांगितली. रेश्माने नुकतंच अल्ट्रा झक्कास मराठीला मुलाखत दिली. यात बोलताना ती म्हणाली, माझा आणि माझा एक खूप जवळचा, खूप चांगला मित्र अक्षर कोठारी आमच्याबद्दल मध्येच काहीतरी आलं होतं. आमच्या घरच्यांनाही धक्का बसला होता. तेव्हा आम्ही दोघेही वैयक्तिक आयुष्यात वेगवेगळ्या नात्यामध्ये होतो. चुकीच्या ट्रोलिंगमुळे आमच्या खाजगी आयुष्यावर पण परिणाम होऊ शकतो. पण सुदैवाने तो झाला नाही, कारण आम्ही खूप चांगले मित्र आहोत. रेश्मा पुढे म्हणाली, ही एक अत्यंत विचित्र अफवा होती. आम्ही लग्न करणार आहोत, आमचं अफेअर आहे वगैरे गोष्टी पाहायला मिळत होत्या. याच मुलाखतीत रेश्माला पुढे तुला कोणी कधी फिल्मी स्टाईलने प्रपोज केलंय का असं विचारण्यात आलं. यावर ती म्हणाली, कधीच नाही. मला खूप आवडतं, मी खूप फिल्मी आहे. मी माझ्या नवऱ्यालाच प्रपोज केलं होतं. जेव्हा आयुष्यात पुढे जायचं असं ठरवलं तेव्हा मी त्याला वेगळ्या पद्धतीने प्रपोज केलेलं.